जायचा वरती हळू मास हे खातोय तो.
मासे.
गेला गेला कापरी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहोत बीडमधल्या सर्वात जुनं ऐतिहासिक मंदिराकडं, महादेवाचं मंदिर आहे. तर तेच आज तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
निकाल मला
तर चला बघूया.
घे ना मला झिरो पॉईंट फाय मध्ये घ्या.
काहीच नव्हतं, वाहून गेलं ते.
घेतलं का?
खालचं
तर मित्रांनो, आपण चाललोय आता बीड मधल्या कंकालेश्वर मंदिराकडे. तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसं काय व्ह्यूज आहे, कसलं मंदिर आहे, काय नेमकं थोडक्यात तुम्हाला माहिती
हा सगळ्यात मोठा जुना पूल. बिंदुसरावरती सगळ्यात हा जुना ब्रिज.
आपण जुन्या ब्रिज वरून चाललोय, जुन्या बीड.
काय पाणी वाहून गेलंय पाणी. बिंदुसरा नदी ते कंकलेश्वरच आहे.
तर मित्रांनो, आपण आता कंकालेश्वर मंदिरामध्ये एंट्री करत आहे आणि तुम्हाला दाखवतो मी कंकालेश्वर मंदिर कसं आहे. तर तुम्ही बघा आता फक्त.
Continue straight past temple, then turn right.
आज सोमवार आहे, आज गर्दी असेल.
हो, मंदिरात सगळ्यात आज दर्शन झालं कंकालेश्वर बाहेरच्या देवाचं.
नाही नाही
नाही,
काहीच नाही. इकडचे शोकीन फोटो काढायचं मम्मी खूप काय बसतंय.
थांब ना मम्मी, एका जागेवर मला व्हिडिओ काढू दे. पाणी लय खाली गेले.
हा, ते पा पूर्ण मंदिर पाण्यात असतं. ह्याच्यात मासे बघ ना, खायला नाही घेतलं आपण मासे. सोन्याने घेतला मला फोन.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आता मंदिरापाशी आणि तुम्हाला आता मंदिर दाखवतो कसं आहे. हे बघा, कंकलेश्वराचं मंदिर आहे. हे बघा, ह्याच्या समोर तलाव आहे चारी साईडनी आणि इथं थोडं पाणी कमी झालंय सध्या. हे बघा, तुम्ही बघू शकता, ह्याची एंट्रन्स अशी आहे.
दीदी.
आणि हे मंदिर एकदम तेराशे वर्ष जुनं आहे. चालुक्य महाराजांनी तेव्हा बांधलेले तेराशे वर्षापूर्वी हे वालं. तर ह्याची शंकराची पिंड जी होती ना, ती सोन्याची होती. त्याला जुन्या काळात कनक म्हणायचे, म्हणून त्याचं नाव कंकालेश्वर महाराज मंदिर पडलेलं आहे, कंकालेश्वर मंदिर. तर तुम्ही बघू शकता किती जुनं मंदिर आहे हे. हे बघा, एकदम जुना आहे, तुम्ही बघू शकता. एकदम जुना आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता माग माझ्या एकदम खतरनाक मध्ये काम आहे. जुनं बांधकाम एकदम डेंजर आहे. तर मित्रांनो आपण माशासाठी खायला आणलेले आहे, हे बघा. आणि खातो काय खेळ इधर, आणि योच खातोय बघा, यो योच खातोय मागासपासून. यो का मासा आहे?
डॉल्फिन आहे तो.
डॉल्फिन आहे, डॉल्फिन छोटा. सोन्या. कसले बघू शकता तुम्ही, हा मंदिराचा शेप जो आहे तो स्टारफिशचा आहे, त्यामुळे चारही साईडनी त्याचा स्टारफिश सारखा शेप आहे. आणि तो मध्ये मेन हे आहे, हॉल आहे मंदिराचा. आणि महाराज हनुमान महाराजांचं मंदिर आहे, हनुमानाचं. तुम्ही बघू शकता बजरंगबली. तुम्ही बघू शकता, हे बघा एरिया स्टारफिश. अरे डोळा उघड, डोळा उघड बाय, गपकी के गपच रे, देवाच्या दारात तू नाटक नको करू. होम हवनची जागा ही.
इथं कोण होतं का? वास कसला यायला लागला रे? पूर्ण मंदिराची
देवी देवतांचे सगळ्यांचे तोंड तोडलेत राव. अरे सगळ्यांची तोंड तोडलेली आहेत बघ ना, देवांचे
हा. कुणीतरी हमला केला असेल त्या काळात. काहीतरी हा ते काहीतरी तेराशे वर्षापूर्वीच आहे ना.
सगळ्यांचे तोडले
हा, परत ह्याची कहाणी आहे काहीतरी.
बघ ना, सगळ्यांचे तोंड तोडलेले. एक पण असं देव नाही जो ओरिजिनल आहे तोंडासकट.
आपण जाऊ ना. हा, कुठे?
लाईट उलटी आहे का?
सारं तुटले.
हम्म बघ की एक तरी आहे का? सगळ्यांचे तोंड तोडलेले.
गणपती चांगला आहे.
कुठे कुठं चांगलं आहे त्या तोंड आहे का? पूर्ण हे झालेलं आहे.
हा कासव आहेत.
कासव आहेत नाही, एक कासव आणि एक साप आहे.
गेला आत.
पुट्ट्याच्या खाली एक आहे ना?
हम्म तो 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 वरती
काल कासव.
कासव आहे ते.
डॉन म्हणत्या डॉन.
दुसरं कासव होतंय.
हा
दोन्ही पण प्रॉपर वरती येत नाहीत रे.
ते थोडी दोघ दुसऱ्यानं काढलं.
ते बघ.
हम्म हा कासव आहेत, कासव दोन्ही पण.
कासवच.
हा
अरे तिथं थांबलेलं तेच दाखवत होतं तुला कासव, माहितीये का?
तेच तिकडे गेले रे, तेच कासव
हा तिथंच बसलेलं त्या भिंतीवर.
भिंतीवर बसलो तो. हा
हा तुला तेच दाखवत होत, पण ते दाखवस तर गेलं.
मला मला दाखवायचं ना मग मोबाईल मध्ये <laughs> झूम करून दाखवणार.
हा
बघू शकता कसलं तडा
दुसरं आता गे गॅरेज लिंबा गणेशच्या गणपतीला जाता जाता जाऊ चला.
मासे, कसले मासे बुजबुज.
कपिल धारला उद्या जातोय.
चला कपल.
तोंड बघाय, तोंड नकली माणूस यो असला नकली आहे ना. माशासाठी खायला घेतलेलं सगळं खाऊन टाकलंय. काय झालं का
खरंच तोडफोड झाली मंदिराची बघ.
बघ ना, एक पण असं नाहीये तोंड
एक पण देव नाही. इव्हन हत्ती बित्ती बघ ना, हे सगळे तोडलेले आहेत.
सगळे तोडले असे थांबून थांबून तोडलेले हे सगळं.
तेराशे तेराशे वर्षापूर्वीच हे.
कसले डेंजर. तेरा वर्ष तेराशे वर्षापूर्वीच आहे सगळं तोडलेलं आहे मंदिरात, एका पण देवाचं तोंड नाहीये.
भिताडा तुटलेल्या.
हे आत्ता बांधलेलं दिसते मला.
हा हे नंतर कन्स्ट्रक्शन झालं.
टेंगा
गप्प, मीच बघितलं.
हिरोळा म्हणतात ना याला, सापासारखा असतंय.
हम्म.
डॉन म्हणतात डॉन. सोडू का तुमच्या अंगावर? चल फोटो काढू दे. यायचा वरती हळूच. मास हे खातोय तो
ए चला मासे.
गेला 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 बोळात.
मास. गेला गेला कापरी.